आहोत हिप्परगा गावाच्या शेजारी, जे हिप्परगा आणि शावाळा जे कनेक्टेड आहे, जे रस्ता आहे, ते पूल आहे, त्या पुलावून आपण हे दृश्य पाहत आहात. हा हिप्परगा दिसत आहे. हिप्परगाच्या लगेच तळाशी पोचले आहे. गावातील हनुमान मंदिर ते दिसत आहे ना, टावर जवळच हनुमान मंदिर आहे. तिथं हनुमान मंदिर जवळजवळ पूर्णपणे खालची पातळी भिजले, पाणी गेलेले आहे. आणि आपण पाहू शकता, आपण इथे जे आहात, आज जे पुलावर आहोत, हिप्परगा पुलावर. हा मार्ग हिप्परगा, शेवाळा, जमलूर, नरंगल, देगलूर जाणारा मार्ग आहे. हा मार्गाच्या समोरील कनेक्टिंग तुटलेले आहे, समोर पाणी आहे. आता आपण पाहत आहात, हा जे पुलाखालील आपण दृश्य पाहत आहात, खूप मोठ्या वेगानं पाण्याचा प्रवाह चालू आहे. आपण पाहत आहात हे पूर्ण दृश्य, या भागातील पूर्ण शेती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. सोयाबीन असो, मूग असो, उडीद असो, हे पूर्ण भुईसपाट झालेले आहेत. हा शेतकरी वर्ग तळमळ करीत आहे. त्यांच्या हाताला आलेले घास त्यांना आता खाता येत नाही. पूर्ण पीक आता उद्या काढणी होती, मुगाची असो, उडीदाची असो, हे लगेच काढणी होती, पण हाताला आलेले पीक पूर्ण गेल्यामुळं गरीब जनता या भागातील परेशान आहे. धन्यवाद. YouTube channel Petekar Sangram.